पत्र न स्वीकारल्याच्या निषेधार्थ सिल्लोड बालविकास प्रकल्पावर आयटक प्रणित अंगणवाडी सेविकांची जोरदार निदर्शने. अधिकाऱ्यांनी लेखी खुलासा केल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे, तर मातृवंदना लाडकी बहीण कामावर बहिष्कार. सिल्लोड दिनांक पंचवीस मातृवंदना लाडकी बहीण एफ आर एस आणि बी एल ओ कामावरील बहिष्कार आंदोलनासंदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांना दिलेल्या निवेदनाची प्रत सिल्लोड बालविकास प्रकल्प कार्यालयाने न स्वीकारल्याच्या निषेधार्थ सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सिल्लोड येथील बालविकास प्रकल्प कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून तीव्र निदर्शने करण्यात आले. पत्र का स्वीकारले नाही याचा लेखी खुलासा केल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असे जाहीर करण्यात आले व जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. शेवटी बालविकास प्रकल्प क्रमांक दोनच्या अधिकारी श्रीमती वंदना कवाल यांनी आयटक युनियनला लेखी पत्र देऊन खुलासा केल्यानंतर व यापुढे असे होणार नाही असे आश्वासन दिल्यानंतर आयटकने आपले आंदोलन तीन तासानंतर मागे घेतले. आयटक युनियनचे अध्यक्ष कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती, कॉम्रेड शिला साठे, कॉम्रेड संगीता आंबोरे, कॉम्रेड मीरा पालोदकर, शाहिस्ता काजी यांच्या नेतृत्वाखाली आजचे आंदोलन झाले. यावेळी बालविकास प्रकल्प क्रमांक एकच्या प्रकल्प अधिकारी श्रीमती सुनंदा सणांसे, पर्यवेक्षिका जोशी व पुष्पा बडोदे आदी हजर होते. प्रश्न व मागण्या. अंगणवाडी सेविकांना एफ आर एसच्या कामाचा सध्या प्रचंड त्रास होत आहे. अनेकदा पती किंवा मुलगा किंवा इतर नातेवाईक यांच्या मोबाईलवरून काम करण्यासाठी सक्ती केली जाते. तसेच मातृवंदनेचे काम प्रामुख्याने आशा कर्मचाऱ्यांचे असतानाही ही कामे करण्याची सक्ती आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना करण्यात येत आहे. यामुळेही कामाचा बोजा वाढलेला आहे. लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पुनर्तपासणी करण्याचे काम देखील अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आलेले आहे. निवडणुकी संदर्भातील बी एल ओची कामेही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सक्तीने देण्यात येत आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांना प्रचंड शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे, असे आयटकने निवेदनात म्हटले आहे. वरील प्रश्नाशिवाय पोषण आहाराचे, प्रवास भत्त्याचे, निवृत्तीनंतर एकरकमी लाभाचे पैसे थकलेले आहेत, याकडेही लक्ष वेधण्यात आले आहे. आठ सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेवर तर नऊ सप्टेंबर रोजी मंत्रालयावर आयटकचा धडक मोर्चा. कामाच्या ओझ्याचे निषेधार्थ व पेन्शन, वेतनवाढ यासह विविध प्रलंबित मागण्यासाठी आयटक प्रणित महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने येत्या आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेवर विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. तर नऊ सप्टेंबर रोजी मुंबई येथे मंत्रालयावर आयटकच्या लाखो कर्मचारी धडकणार आहेत, अशी माहिती जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड राम बाहेती यांनी बोलताना दिली.
जणीला सिम कार्ड आहे पण काही जणीला सिम कार्ड नाही आहे. त्या मोबाईलवर नेट बरोबर मिळत नाही.
फेस कॅप्चर जे करायचंय ते होता होत नाही. आणि टी एच आर घेताना देखील फोटो आणि सकाळी आठ वाजेपासून हे काम आणि खेड्यापाड्यात फिरताना रात्री लक्षात आलं की काही महिला रात्री देखील कामच सुरूच आहे त्यांची. स्वयंपाकाचं करायचं, मुलाचं बघायचं आणि ह्या रजिस्टर घेऊन बसलेल्या. का विचारलं? हे नीट धरायचं. का विचारलं तर हे दिवसभर झालेलं नाही आणि जे पगारवाढ झाली त्याचा प्रोत्साहन भत्ता यांनी दिलेला नाही, प्रोत्साहन भत्ता दिलेला नाही आणि कामं तर वाढवून ठेवलेली. म्हणून आमचं म्हणणं आहे की मॅडम, प्रोत्साहन भत्ताचं तुमच्या हातात नाहीये हे आम्हाला समजतं. लाडक्या बहिणीची योजना रद्द करायचं तुमच्या हातात नाही हे आम्हाला समजतं. एफ आर एसचं जोपर्यंत दलिंदर कारभार करणारा देवेंद्र सर्क्युलर काढत नाही तोपर्यंत ते तुम्ही करू शकत नाही हे आम्हाला माहित आहे. त्याच्यामुळे ते आम्हाला नका सांगू, पण आम्ही करणार नाही असा निर्णय घेतला आणि औरंगाबादमध्ये नाही, राज्यभर घेतलाय. परवा दिवशी घेराव आहे नागपूरच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना. भंडाराचं आंदोलन आज झालेलं आहे. गोंदियाचं कंटिन्यू तीन दिवस आंदोलन झालं. छत्तीस पैकी बत्तीस जिल्ह्यात आजपर्यंतचे आंदोलन झाले ह्याच्या विरोधात. आमचं निवेदन स्वीकारा आणि तुम्ही शिवला पाठवा, एवढंच आहे ना, तुमच्या हातात नाहीये ना ते. निवृत्त कर्मचाऱ्यांचे पैसे तुमच्या हातात नसेल, कारण की बजेट पाठवणारा जिल्हा परिषद आहे, तिकडे पाठवा तर सही, आमचं काय म्हणणं आहे. पण आम्ही पत्रच स्वीकारणार नाही. हा मुजोरडोपणा झाला, हे ऑफिस डेकोरम नाही. कलेक्टरच्या पेक्षा आणि सीओच्या पेक्षा तुम्ही मोठे नाही. त्यांनी जर पत्र स्वीकारलेलं असेल तर तुम्ही का नाही ह्याचा खुलासा आज झाला पाहिजे. चुकीने झाला असेल, जाणीवपूर्वक झाला असेल, जे काही सांगायचं ते सांगा. आणि शिवसाहेबाला नोटीस देऊन दिलेली कालच की असं असं तुम्हाला दिलेलं पत्र यांनी स्वीकारलं नाही, ही गंभीर बाब आहे. अहो, अंकित साहेबाला मी नऊ ऑगस्टला स्वतः भेटलो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.